नमस्कार, मी AGR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या YouTube channel Farmingo Tech Finance वरती खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कर्ज व्यवस्थापन याविषयी इत्थंभूत आणि परिपूर्ण अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, नेमकं कर्ज म्हणजे काय, हे कर्ज आपल्याला कसं वापरता येतं, याचे प्रकार कसे आहेत, या कर्जाचे फायदे काय, तोटे काय, सविस्तर. आजपर्यंत आपण कोणाकडनं तर व्याजाने पैसे घेतो, तो 3 रुपयाने, 4 रुपयाने, किती रुपयाने शेकडा आपल्याकडनं पैसे आकारतो. गावगुंडी कर्ज असतं, यामध्ये आपला भरडा होतो, आपण चक्क नेस्तनाबूत होतो. काही जणांना तर घरं दारं विकून बाहेर हमाली करण्यासारखी वेळ अनेकांच्या वरती आलेली आहे. म्हणून सगळ्यांनी कर्ज म्हणजे नेमकं नीट काय ते पहा, हे कसं असतं, हे काम कसं करतं, सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. कर्ज म्हणजे काय, त्याचे प्रकार आणि कर्ज व्यवस्थापन कसे करावे यावरती सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आता पहिल्यांदा पाहूया कर्ज म्हणजे काय. कर्ज हे एक आर्थिक साधन आहे ज्याद्वारे एखादी व्यक्ती, संस्था किंवा सरकार यांना पैसे उधार घ्यावे लागतात. यामध्ये कर्ज कोणालाही घेणं वेळ पडल्यानंतर घ्यावंच लागतं आणि ते ठरलेल्या वेळेत व्याजासह परत करावे लागतात. कर्ज घेण्यामागे विविध कारणे असू शकतात, जसे की घर घेणे, शिक्षण, व्यवसाय उभारणी किंवा वैयक्तिक कर्ज पूर्ण, वैयक्तिक ज्या गरजा आहेत आपल्या त्या पूर्ण करण्यासाठी कर्ज घेऊ शकतो आपण. कर्ज हे तुमच्या आर्थिक जीवनाचा महत्त्वाचा भाग असू शकते, परंतु त्याचे योग्य व्यवस्थापन जर नाही केलं तर ते तुम्हाला नेस्तनाबूत करू शकते किंवा तुम्हाला त्रासदायक ठरू शकते. आता या कर्जाचे प्रकार काय आहेत? कर्जाचे अनेक प्रकार आहेत, चला त्याबद्दल जाणून घेऊया थोडक्यात ते कोणते प्रकार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा पहिला जो प्रकार आहे सेक्युअर लोन, जे की सुरक्षित कर्ज आपण ज्याला म्हणू. हे कर्ज ज्यामध्ये तुम्हाला काही मालमत्ता जसे की घर, गाडी किंवा तुमचे सोने, ज्वेलरी ह्या ज्या काही गोष्टी आहेत या तुम्हाला बँकेत ठेवाव्या लागतात. बँक किंवा संस्था तुम्ही कर्ज परत न केल्यास या ज्या गोष्टी तुम्ही बँकेत ठेवल्यात त्या विकून पैसे वसूल करू शकते. उदाहरणार्थ होम लोन किंवा कार लोन. ह्या झाल्या सुरक्षित कर्जाच्या बाबी. आता असुरक्षित कर्ज, अनसेक्युअर्ड लोन म्हणजे काय? या कर्जासाठी कोणतीही मालमत्ता ठेवावी लागत नाही, पण याचे व्याजदर जास्त असतात कारण जोखीम अधिक असते. Credit card debt, personal loan हे याचे उदाहरण आहेत. आज प्रत्येकाच्या खिशामध्ये क्रेडिट कार्ड आहे, यामुळे पैशांचा अपव्यय, पैशांचा पाण्यासारखा बहाव या क्रेडिट कार्डच्या माध्यमातून कंपन्या तुमच्याकडनं करतात, परंतु याची भनक देखील तुम्हाला लागू देत नाहीत. त्यामुळे क्रेडिट कार्डचा योग्य वापर करणं गरजेचं आहे. हे अनसिक्युअर्ड लोनमध्ये येत असतं. आता वर्तमान कर्ज हा तिसरा प्रकार आहे, जे की शॉर्ट टर्म लोन आपण ज्याला म्हणू.
हे कर्ज कमी कालावधीसाठी घेतले जाते, जसे की 6 महिने ते 2 वर्ष एवढ्या काळापर्यंत आपत्कालीन गरजांसाठी किंवा लहान कर्जांसाठी, जे की खर्च तुमचे लग्न समारंभ या काही गोष्टींसाठी, समारंभांसाठी किंवा आपल्या काही गोष्टी अचानक उद्भवलेल्या असतात आयुष्यामध्ये, त्याच्यासाठी हे लहान खर्चासाठी उपयुक्त कर्ज असतं. आता चौथा प्रकार कोणता आहे कर्जाचा, तर दीर्घकालीन कर्ज, लॉंग टर्म लोन. हे कर्ज 5 वर्षांपेक्षा जास्त कालावधीसाठी घेतले जाते. घर किंवा शिक्षणासाठी हे कर्ज घेतले जाते. आता घर आणि शिक्षण ह्या मोठ्या आपल्या गरजा आहेत, ज्या की छोट्या मोठ्या कर्जाने किंवा कमी कालावधीच्या कर्जाने भागणाऱ्या नाहीत. त्यासाठी याला लॉंग टर्म लोन, अधिक मुदतीचं, दीर्घ मुदतीचं कर्ज आपल्याला घेणं गरजेचं आहे. आता पाचवा जो प्रकार आहे कर्जाचा तो म्हणजे चलन कर्ज. यालाच इंग्लिशमधनं रिव्हॉल्विंग क्रेडिट असं म्हटलं जातं. क्रेडिट कार्ड आणि ओव्हरड्राफ्ट हे याचे उदाहरण आहेत. तुम्हाला एक मर्यादा दिली जाते आणि तुम्ही त्या मर्यादेत पैसे उधार घेऊ शकता, परंतु तो रक्कम किंवा ती रक्कम परत केल्यानंतर पुन्हा वापरता येते. यामध्ये आता फ्लिपकार्ट सारख्या, ॲमेझॉन सारख्या कंपन्या आहेत किंवा इतर ज्या ॲप आहेत, जे की धन सारखं ॲप, यासारखे अनेक ॲप मार्केटमध्ये आज रोजी आलेले आहेत. हे तुम्हाला तुमच्या नॉर्मल गरजा भागवण्यासाठी कर्ज देतात आणि हे ज्यावेळेस तुम्ही परतफेड करता त्यावेळेस लागलीच तुम्हाला ते वाढवून देखील त्या ठिकाणी कर्ज देतात. यामध्ये मर्यादा 1 लाख, 2 लाख एवढ्यापर्यंतची ही मर्यादा असू शकतात. आता मित्रांनो, हे कर्जाचे प्रकार आपण पाहिले. यामध्ये नवीन एक कर्जाचा प्रकार आपण पाहिला आहे, तो म्हणजे चलन कर्ज. आता आपण पाहूया कर्ज व्यवस्थापन कसं करावं. आता मित्रांनो, कर्ज घेणं सोपं असतं, परंतु त्याची परतफेड करणं, त्याचं व्यवस्थापन करणं हे आपल्याला जमत नसल्यामुळे आपला पाय हा चिखलामध्ये अडकतो आणि अडकतोच नाही तर आपण आणखीन आणखीन त्या चिखलामध्ये जात असतो. म्हणून ह्या कर्जाचं आपल्याला व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं आहे. कर्ज घेणं सोपं असलं तरी ते व्यवस्थित व्यवस्थापन करणं महत्त्वाचं आहे, ते आम्हाला जमत नाही. त्याच्या काही टिप्स आहेत, त्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहूया. तर मित्रांनो, पहिली टिप्स आहे कर्जाची गरज ठरवा. अनावश्यक गोष्टीसाठी कर्ज घेणं टाळा. कर्ज घेण्यापूर्वी विचार करा की तुम्हाला खरोखरच कर्जाची गरज आहे का. जर तुम्ही लक्झरी गोष्टींसाठी कर्ज घेत असाल ज्या की अनावश्यक आहेत, तर ते कर्ज टाळा. कर्ज फक्त आवश्यक गरजांसाठी घ्यावं. यामध्ये तुमचं शिक्षण असेल किंवा तुम्हाला व्यवसाय वाढीसाठी एखादी गाडी घ्यायची आहे त्यासाठी तुम्ही कर्ज घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये लग्न समारंभ आहे आणि यासाठी तुमच्याकडे पुरेसे पैसे नाहीत, यासाठी आवश्यक तेवढंच कर्ज तुम्ही घेतलं पाहिजे जे की तुम्हाला झेपणार आहे. परंतु घड्याळ पाहिजे, मोबाईल पाहिजे, चांगले ब्रँडेड कपडे पाहिजे, घरामध्ये टीव्ही पाहिजे, AC पाहिजे, कूलर पाहिजे, फिरायला शौक करायला मला गाडी पाहिजे, टू व्हीलर पाहिजे, फोर व्हीलर पाहिजे, पिक्चर पाहण्यासाठी जाण्यासाठी सगळ्या लक्झरी व्यवस्था मला पाहिजे, यासाठी जर तुम्ही कर्ज घेतलं तर तुम्ही भिकेला लागल्याशिवाय राहणार नाही.
आता बजेट प्लॅनिंग हा दुसरा टिप्स या व्यवस्थापनामधला आहे. तुमच्या उत्पन्न आणि खर्च यांचा आढावा घ्या. तुम्ही किती रक्कम सहज परत करू शकता याचा अंदाज लावूनच कर्ज घ्या. नियम म्हणजे तुमच्या महिन्याच्या उत्पन्नाच्या 30 ते 40% पेक्षा जास्त कर्जाची रक्कम EMI स्वरूपात नसावी. तुमच्या उत्पन्नाच्या 30 ते 40% पेक्षा जास्त कर्जाची रक्कम EMI स्वरूपात भरू नका. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे आणि ही नोट डाऊन तुम्ही केली पाहिजे. त्यासाठी कर्ज घेत असताना या गोष्टी लक्षात ठेवा. तिसरी महत्त्वाची टिप्स काय, तर व्याजदर तपासा. डोळ्याला आंधळी पट्टी बांधून कुठं पण जाऊन आपण कर्ज घेता कामा नये, कारण की यामध्ये तुम्हाला फसवलं देखील जाऊ शकतं. त्यासाठी कर्जाचा व्याजदर अनेक बँकांमध्ये काय तो पहा. वेगवेगळ्या बँका आणि संस्थांकडून व्याजदरांची तुलना करा. कमी व्याजदर असलेले कर्ज निवडा. शिवाय फिक्स्ड आणि फ्लोटिंग व्याजदर यांचे फायदे तोटे समजून घ्या आणि त्याच वेळेस कर्ज घ्या. आता चौथी टिप्स काय, तर वेळेवर EMI भरा. हो, तुमचा जर सिबिलवर इफेक्ट होऊ द्यायचा नसेल तर वेळेवर EMI भरा. कर्जाची रक्कम वेळेवर परत करणे महत्त्वाचे आहे. उशीर झाल्यास तुमच्या क्रेडिट स्कोअरवर म्हणजे सिबिल स्कोअरवर परिणाम होऊ शकतो आणि पुढील कर्ज मिळणे कठीण होऊ शकते. तुमचं बँकिंग रेकॉर्ड खराब होऊ शकतं. त्यासाठी कुठलाही हप्ता, कुठलाही चेक बाउन्स किंवा हप्ता ड्यू जाऊ देऊ नका, वेळेवरती त्याचा भरणा करा. आता पाचवी टिप्स काय आहे, अतिरिक्त परतफेड करा. जर तुमच्याकडे अतिरिक्त पैसे असतील, पहा तुम्ही कर्ज घेतले, तुमच्याकडे आता पुरेसे पैसे आलेत जे की ते कर्ज पूर्णतः फेडून तुम्ही सुखी समाधानी राहू शकता, तर त्यावेळेस अतिरिक्त जे काही हप्ते आहेत ते पूर्णतः अगोदरच फेडून टाका. जर तुमच्याकडे अतिरिक्त पैसे असतील तर कर्जाची रक्कम लवकर परत करा, त्यामुळे व्याजाची रक्कम कमी होते आणि तुम्हाला लवकर कर्जमुक्त होत आहे. मित्रांनो, आता सहावी टिप्स काय आहे, क्रेडिट स्कोर जो आहे तो सुधारण्यासाठी आपला सिबिल ज्याला म्हणतो, जे की आज रोजी सिबिल इतकं महत्वाचं झालं आहे. तुम्हाला कुठल्याही गोष्टीत हे एक सिबिल तुमची पत, तुमची व्यवहाराची लायकी ज्याला आपण म्हणू, ह्या सगळ्या बँका चेक करत असतात. त्यासाठी हे सिबिल अगदी व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं आहे. चांगला क्रेडिट स्कोर ठेवणे महत्वाचे आहे, जो की 750 किंवा त्यापेक्षा जास्त असावा. आज रोजी माझं उदाहरण जे सांगतोय, माझा सिबिल हा 819 एवढा आहे, जो की एक्सलंट मध्ये येतो, हिरव्या कॅटेगरीमध्ये तो दर्शवला जातो. हे कसं होतं, तर तुम्ही कर्ज घ्या, कर्ज घेऊ नये असं नाही, परंतु घेतलेलं कर्ज वेळेवर परतफेड करून आपली पत त्या ठिकाणी चांगली सिद्ध करणं म्हणजे चांगल्या स्वरूपाचं सिबिल आपलं ठेवणं. मित्रांनो, एकंदरीतच आज आपण कर्ज म्हणजे काय, कर्जाचे प्रकार काय आहेत, त्याच्यावरती त्याचं व्यवस्थापन करण्याच्या टिप्स काय आहेत त्या पाहिल्या. आता पाहूया फायदे आणि तोटे.
कर्जाचे फायदे म्हणजे तुम्हाला तातडीने पैसे मिळतात आणि मोठ्या खरेदींसाठी जसे की घर किंवा गाडी यासाठी तुम्हाला मदत होते. परंतु जर तुम्ही कर्ज व्यवस्थापन योग्यरित्या केले नाही तर तुम्हाला आर्थिक ताण, उच्च व्याज आणि क्रेडिट स्कोर म्हणजे सिबिल खालावण्याचा धोका असतो. आता एकंदरीत आजच्या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे ते आपण पाहूया. कर्ज हे तुमच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी एक साधन असू शकते, परंतु ते योग्यरित्या वापरले पाहिजे. कर्ज घेण्यापूर्वी आणि व्यवस्थापन करताना सावधगिरी बाळगा, बजेट ठरवा आणि वेळेवर परतफेड करा. हो, वेळेवर परतफेड करा. जर तुम्ही हे कर्ज हे सर्व कराल तर कर्ज तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल, वरदान ठरेल, तुमच्यासाठी चांगलं ठरेल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आजच्या व्हिडिओला आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, दिलेल्या बेल आयकॉनला देखील हिट करा आणि आपल्या सहकारी बांधवांना, मित्रांना आपल्या व्हिडिओची लिंक पाठवा, जे की कर्जमुक्त होतील, कर्ज व्यवस्थापन त्यांना करणं चांगलं जाईल. तुम्ही देखील कर्ज व्यवस्थापनामध्ये आजचा व्हिडिओ पाहिला तर समाजाच्या पुढे एक पाऊल असाल आणि कर्ज घेताना सावधपणे पाऊल टाकाल. तर भेटूया नवीन विषयावरती. एक अर्थसाक्षरता, एक अर्थसाक्षर समाज घडवण्यासाठी Farmingo Tech Finance या चॅनलला नक्की प्रतिसाद चांगला द्या, सबस्क्राईब करा आणि अनेक जणांपर्यंत आपलं चॅनल पोहोचवायला आम्हाला हातभार लावा. धन्यवाद.